आगामी विधानसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी महायुती सरकारनं बजेटमधून ९६ हजार कोटींच्या लाभार्थी योजना जाहीर केल्या. त्यातील सर्वात जास्त आकर्षक योजना आहे ती मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. वार्षिक ४६ हजार कोटींच्या लाडकी बहीण योजनेद्वारे 1 कोटीहून अधिक महिलांना दरमहा १,५०० रुपये दिले जाणार आहेत. एका घरातील 2 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या मुहूर्तावर देण्याच्या उद्देशाने 1 कोटी 5 लाख महिलांच्या अर्जांना अवघ्या 2 दिवसात मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठी नारी शक्ती ॲपचा वापर करण्यात आला. देशात पहिल्यांदाच एखाद्या योजनेसाठी अशा प्रकारे ॲपचा वापर केला गेला. 2 दिवसांपूर्वी बहुतेक लाभार्थी महिलांच्या खात्यात 1 रुपया जमा करून योजनेची तांत्रिक पडताळणीही करण्यात आली. ती यशस्वी झाली म्हणून सत्ताधारी नेत्यांच्या उत्साहात भर पडली आहे.
एक्साईजचा कर मिळतो, नोंदणी करतो त्याचा कर आपल्याला मिळतो. अनेक प्रकारचे कर आपण गोळा करत असतो. आपलं स्थूल उत्पन्न चांगलं आहे, त्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न कुणी केला तर कृपा करून त्याला बळी पडू नका. ही योजना आम्ही चालू केलेली आहे, ती कायमची पुढे चालू राहावी म्हणून चालू केलेली आहे, बंद करण्याकरता चालू केलेली नाही. ही माझ्या माय माऊलींनी लक्षात ठेवा. माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. हे करत असताना उद्याच्याला एक गोष्ट खरी आहे, मी लपवून ठेवत नाही. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं अशा पद्धतीनं माझा स्वभाव नाहीये. त्यामध्ये उद्याच्याला ही योजना चालू राहायची म्हटलं तर आम्हाला पुन्हा तुम्ही तिथं पाठवलं पाहिजे, आमची बटणं दाबली पाहिजे, तर ती योजना चालू राहील ना. योजना आम्ही आणलेली आहे, योजनाचा खर्च 45,000 कोटी रुपयाचा आम्ही अभ्यास केलेला आहे. कसे रिसोर्सेस उभे करायचे, कसं त्याच्यातनं इतर कामामध्ये काटकसर करायची, वायफळ खर्च कसा कमी करायचा आणि त्याच्यातनं पै पै कसं वाचवायचं, थेंबे थेंबे तळे साचे जसं म्हणतो, तुम्ही संसार करत असताना ज्या पद्धतीनं संसार करता आणि महिन्याचा महिन्याला व्यवस्थितपणे सगळं घरातलं भागवता, त्या प्रकारे आम्हाला पण ह्या 13-13.5 कोटी जनतेचा संसार आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये करतोय. त्याकरता माझी तुम्हाला विनंती आहे की आपण अतिशय सक्षमपणे पुढे चाललोय. तुमचं सबलीकरण करण्याच्या करता, तुम्हाला सक्षम करण्याच्या करता, तुम्हाला उद्याच्याला काही मनात आलं की बाबा आपले कारभारी पैसा देत नाही किंवा घरातलं कोणी पैसा देत नाही, स्वतःच्या कामाच्या करता तुम्ही वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत, महिन्याला 1,500 रुपये, दोन दोन महिन्याचे 3-3 हजार रुपये, त्याच्यातनं तुम्ही तुमच्या करता पैसे खर्च करू शकता. तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. तुम्हालाही समाजामध्ये वाटलं पाहिजे की जे माझ्या मनात छोटं मोठं येतं ते देखील करण्याच्या करता तुम्हाला, आणि हातात कुणाच्या मार्फत नाही, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला. हा निर्णय आपण या माझी लाडकी बहीण ह्या योजनेच्या माध्यमातून केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही थांबलेलो नाही. आम्ही आमची मुलगी, काय झालं मधल्या काळामध्ये आम्ही बघत होतो काही काही जिल्ह्यामध्ये, मी त्या जिल्ह्याची नावं घेऊन त्या जिल्ह्याला कुठंतरी कमी लेखत नाही.
या योजनेच्या माध्यमातून महिला मतदारांना आकर्षित करण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. ही बाब आता काही लपून राहिलेली नाहीये. म्हणूनच कदाचित महायुती सरकारने मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमामार्फत लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी 50,000 योजना दूत नेमले आहेत. त्यांना दरमहा 10,000 रुपयांचं मानधन पुढील 6 महिने दिले जाणार आहे. योजना दूत उपक्रमाचा GR जारी होताच विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी त्यावरून टीका केली आहे.
सरकार एकीकडे ladki bahin yojana आणत असताना 2022 ते आतापर्यंतचे जे आकडे सांगतात की जवळपास लाख सव्वा लाख आपल्या या महाराष्ट्रातील महिला बेपत्ता आहेत. आता सरकार याला कारण सांगतं की काही महिला बेपत्ता होतात आणि सापडतात, त्यामुळे हे आकडे जास्त आले, परंतु हे खोटे आहे. कित्येक उदाहरणं अशी आहेत. आत्ता माझ्याकडे काल एक उदाहरण आलं, 15 वर्षाची मुलगी निफाड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली, 15 वर्षाची मुलगी 3 महिने झाली सापडत नाही, अशा प्रकारची तक्रार आलेली आहे. वेगवेगळ्या तक्रारी वेगवेगळ्या भागातून येत असताना सरकार असे गुन्हे लपवून ठेवण्याचं काम करतं. इकडे लाडकी बहीण म्हणत असताना 1.25 लाखाच्या आसपास महिला बेपत्ता, मग या महिलांचं पुढं काय झालं? मला वाटतं कुठं काही गेल्या का, कोणत्या अवैध व्यवसायात गेल्या का, याचा तपास होण्याची आवश्यकता, काही ठिकाणी मानवी तस्करी होते का, हे सुद्धा पाहण्याची आवश्यकता आहे. योजना दूत नावाचं एक नवीन भूत सरकारने आणलेलं आहे. 300 कोटी रुपये त्याच्यावर खर्च करणार आहे, 50,000 दूत नेमणार आहे. हे कशासाठी? सरकारकडं माहिती प्रसारण खातं आहे, वेगवेगळ्या खात्याच्या प्रसिद्धीसाठी वेगवेगळा निधी ठेवलेला आहे. हा निधी सगळा असताना योजनांचा प्रसार करण्यासाठी दूत नेमणं म्हणजे त्यांना कार्यकर्ते मिळत नाही, घरी जायला भाडोत्री लोक यांना पाहिजे, लोकांच्या घरी मतं मागायला, लोक जनता यांच्या कार्यकर्त्याला विचारत नाही फुकट. आणि म्हणून अशा पद्धतीनं दूत आणण्याची वेळ या सरकारवर आलेली आहे. सरकारच्या निधीचा हा मला असं वाटतं अपव्यय आहे. निश्चित याला आम्ही विरोध करू. हे दूत मग इलेक्शनच्या काळात काय करणार आहे?
आचारसंहितेमध्ये बसणार आहे का प्रचार करणार आहे का, यांचा प्रचार करणार आहे, याद्या यांच्या कार्यालयातून ठरणार आहे का? आणि म्हणून ही योजना कार्यकर्ते नसणाऱ्यांनासाठी, ही योजना जनता ज्यांना लाताडते त्यांच्यासाठी आणण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, याला निश्चित आम्ही विरोध करू.
लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून भरघोस प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे विरोधक योजनेच्या व्यवहार्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत.
आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपल्याकडे अनेक जण येतील, तुम्हाला सांगतील आम्ही सुरू केलेल्या योजना चालू ठेवायच्या असतील तर आमच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा. तुम्हाला सांगतील की आम्ही अशी योजना चालू केली आहे, तशी योजना चालू केली आहे आणि ह्या योजना पुढे न्यायच्या असतील तर आम्हाला मत द्या, नाहीतर या योजना बंद पडतील. मी आपणाला नम्रपणाने, इथं आमच्या आया बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत, नम्रपणाने सांगतो, विचार न करता चालू केलेल्या काही योजना महाराष्ट्रात आहेत, पण त्या विचारपूर्वक चालवण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्ही कुणीही चिंता करू नका, पुढच्या महाराष्ट्राचं आमचं सरकार येईल त्यावेळी या सगळ्या योजनांना योग्य फ्रेमवर्क मध्ये बसून योग्य पद्धतीनं चालवण्याचं काम करू. आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही, पण ह्या लाडकी बहीण योजनेला अजून सरकारने हेड पण काढलेलं नाही, बजेटमधलं हेड. आम्ही याच्यावर जास्त बोलत नाही. देत आहेत, अर्ज भरा, काय असेल ते लाभ ज्याचे त्याचे, कारण खिशातून कोणी देत नाही, तिजोरीतून देत आहेत. आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवर प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाला त्याचा वाटा त्यात मिळाला पाहिजे. फक्त आदिवासी विभागाचे पैसे कमी करून काही वाटू नका आणि सामाजिक न्याय विभागाचे मागासवर्गीय समाजाचे पैसे कमी करून काही वाटू नका. तुमचा आजचं जे सध्या चाललेलं आहे ते बजेटमधून आदिवासी विभागाचे पैसे मागच्या वर्षी तुम्ही कमी केले, मागच्या वर्षी तुम्ही मागासवर्गीय समाजाचे डिपार्टमेंटला दिलेले पैसे कमी केले, आता या वर्षी पण तुमची नीती तीच आहे. आता सरकार सांगतंय कोणत्याही फाईलवर लिहितात की कृपा करा आता काही पाठवू नका, आता जे जे आहे ते सर्व एकत्रित एकाच योजनेला खर्च करायचंय. महाराष्ट्रातल्या सगळ्या योजना आता बंद करण्याचा कार्यक्रम फाईलवर चालू आहे. मला त्याही विरोधात बोलायचं नाही, जे मिळतंय ते मिळू दे, आम्ही आल्यावर त्याच्यापेक्षा चांगलं आणि जास्त व्यवस्थितपणाने देण्याचं काम करू, एवढाच मी विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मार्फत देतो.
लोकसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर महायुती सरकारने ladki bahin yojana राजकीय हेतूने आणली असं जरी विरोधकांना वाटत असलं तरी या योजनेला मिळणाऱ्या प्रतिसादावरून आगामी विधानसभा निवडणूक काटेकी टक्कर ठरेल असं जाणकारांना वाटतंय. यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.